नमस्कार, मी सुरेश सुमरी. आपण पाहत आहात A1 Express Media present Tejwarta news and entertainment. तर आजच्या बातमीपत्रात एक नवीन स्पेशल रिपोर्ट.
समर्पयामि. आयुर्भिर्मे पतिति सर्वसदा आनन्दनन्दावाण्डव मे भगः सौभाग्यं वसः जङ्गाभ्यां धर्मोऽस्मि राजा प्रतिष्ठितः. त्यांच्या पायावर पाणी घाला थोडं. सर, पायावर पाणी घाला त्यांच्या. पळीने घाला. हां हां. पादयोः पाद्यं समर्पयामि. टाका गंध लावा थोडं. तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
गेली 48 वर्षापासून स्वामी चैतन्यानंद स्वामींचा पुण्यतिथी सोहळा मोठ्या थाटामध्ये होत असतो. या सोहळ्यासाठी यावर्षी रामायणाचार्य संजय महाराज पासपोर यांची रामकथा देवळाली येथे सुरू आहे. तर आपण या सप्ताहाविषयी आणि रामकथेच्या संदर्भामध्ये महाराजांशी बातचीत करणार आहोत. तर महाराज, स्वामी चैतन्यानंद स्वामी यांची पुण्यतिथी जी आहे, इतर पुण्यतिथीपेक्षा देवळालीची जी पुण्यतिथी आहे स्वामींची, त्यात वेगळे पण तुम्हाला काय जाणवतं?
गेल्या 48 वर्षापासून ही पुण्यतिथी या ठिकाणी चालू आहे आणि त्या 48 वर्षामध्ये जवळजवळ 5, 7, 10 वर्षापासून मी या ठिकाणी येतो. हे पहा, स्वामी महाराज तसे इथले नाहीत. स्वामी महाराज तसे लातूरचे, एका चांगल्या समृद्ध घराण्यामध्ये जन्माला आलेले आणि स्वामी महाराजांना देवळाली हे गाव समाधिस्थ होण्यासाठी आवडणं खरं म्हणजे हे देवळालीचं फार मोठं भाग्य आहे. स्वामी इथं आले, स्वामी इथं राहिले, स्वामी इथं रमले आणि स्वामीजींनी या देवळालीला दिशा दिली. आणि फक्त देवळालीलाच नाही तर या परिसराला आध्यात्मिक दिशा देण्याचं काम स्वामीजींनी त्या काळामध्ये केलं. आणि महत्त्वाचं असं आहे पहा, अनेक ठिकाणी आम्ही पाहतो पण देवळालीकरांचं स्वामीजींवर अत्यंत प्रेम आहे, अत्यंत श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेपोटी चालू असलेला 48 वर्षापासून चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आहे. आणि हे खरं म्हणजे वेगळेपण आहे की अत्यंत श्रद्धा असलेले स्वामीजी या गावामध्ये आहेत आणि त्या लोकांची त्यांच्यावर अतूट श्रद्धा आहे. हे या सप्ताहातलं खऱ्या अर्थाने वेगळेपण आहे.
दुसरं एक असं आहे की आपण आजपर्यंत वयाच्या किती वर्षापासून रामकथा करताय, त्यातून तुम्ही एक जनतेला काय संदेश देऊ इच्छिता?
काय असते पहा, ही रामकथा जी आहे ना, ही जसं मी नेहमी रामकथेमध्ये सांगतो की रामकथा ही मंदिरातल्या देवतेची कथा नसून आपल्या घराला मंदिर बनवणारी कथा आहे. रामकथा ही आदर्श प्रपंचाची कथा आहे. या देशातले प्रपंच आदर्श असले पाहिजे, त्या देशातलं कुटुंब आदर्श असलं पाहिजे. आपल्याला देश आदर्श बनवायचा आहे, कुटुंबापासून त्याची सुरुवात झाली पाहिजे. कुटुंब कुटुंबाने गाव जोडल्या जाते, गावागावाने तालुका जोडला जातो, तालुका तालुक्याने जिल्हा, जिल्ह्या जिल्ह्याने राष्ट्र आणि खऱ्या अर्थाने सबंध देश जोडला जात असेल तर कुटुंब व्यवस्था या देशातली अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या देशातली कुटुंब व्यवस्था चांगली असली पाहिजे. नेमकं काय असलं पाहिजे त्या व्यवस्थेमध्ये? एका कुटुंबामध्ये राहत असलेली माणसं प्रेम करत असली पाहिजे, भावाचं भावावर प्रेम असलं पाहिजे, दाम्पत्य जीवन अनन्य असलं पाहिजे. घरामध्ये जर वृद्ध लोक असतील तर त्यांची सेवा त्यांच्याकडून घडली पाहिजे, सत्य आणि समर्पण त्या घरामध्ये असलं पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने आपलं कुटुंब चांगलं असावं, आपल्या घरामध्ये बंधुप्रेम असावं, आपलं दाम्पत्य जीवन अत्यंत अनन्य असावं, या पद्धतीचा विचार रामकथा सांगते आणि तोच आम्ही प्रत्येक माणसापर्यंत पोस्ट करून देण्याचं काम करायचं काम करतो.
पुढचं असं आहे की आपण अनेक वर्षापासून सांप्रदायिक क्षेत्रामध्ये काम करता आणि हे काम करत असताना आपण त्याचबरोबर सामाजिक कार्य काय केलेलं आहे ते आम्हाला.
हे पहा, सामाजिक काम करत असताना हा देश कृषीप्रधान देश आहे. या देशाला गायीची गरज आहे, देशालाच गायीची गरज आहे. किंबहुना कृषी जिने गोधने राखुनी वर्तने ज्ञानोबाराय सांगतात. आम्ही त्या गायीचं काम करतो. आमच्या 50 गोशाळा आहेत, त्या आमच्या पदरामध्ये जे पडत असेल ते गोशाळेसाठी आम्ही खर्च करतो. हा एक भाग. लहान लहान मुलं संस्कारिक झाले पाहिजेत यासाठी आम्ही बालसंस्कार शिबिराचं काम करतो. हा एक भाग. दुसरा एक भाग असा आहे की गाव परत मंदिर आहे.
बऱ्याचशा गावचे मंदिरं पडलेले आहेत, पण नवीन मंदिरं बांधल्यापेक्षा जीर्ण मंदिराचाच उद्धार झाला पाहिजे याचा आम्ही विचार करतो. गेल्या 5, 7, 10 वर्षामध्ये 240 मंदिराचा जीर्णोद्धार झाला. जवळजवळ 182 बालसंस्कार शिबिरं महाराष्ट्रामध्ये होते. 14,000 विद्यार्थी मे महिन्यात त्या ठिकाणी शिक्षणाचं काम करत आहेत. आणि एक सामाजिक काम तुम्ही विचारताय म्हणून, खरं म्हणजे हे रस्त्याने फिरणारे जे बेवारस मनोरुग्ण आहेत, बेवारस मानसिक मनोरुग्ण, बेवारस की ज्यांना कोणी वारस नाही, घरचे लोकसुद्धा त्यांना सांभाळायला तयार नाही, त्यांच्या कोणाच्या पायात किडे आहेत, त्यांच्या डोक्यात किडे आहेत, घरातल्या लोकांनी त्यांना सोडून दिलेलं आहे, अशा लोकांना सांभाळणारा एक आश्रम आहे. नंदू पालवे आणि आरती पालवे त्यांचं नाव आहे. आणि खऱ्या अर्थाने त्याला 200 बेवारस मानसिक मनोरुग्ण सांभाळण्याची इच्छा आहे. बेवारस मानसिक मनोरुग्ण रस्त्यावर फिरणारे, आणि त्यांना आम्ही आता मदत करतो. जवळजवळ बेवारस मानसिक मनोरुग्ण सांभाळण्याची, 200 मनोरुग्ण सांभाळण्याची त्याची इच्छा आहे. त्याची व्यवस्था करायची माझी मनापासून इच्छा आहे आणि ती व्यवस्था चालू आहे. एक सामाजिक काम त्या ठिकाणी चालू आहे. कोणाच्या लग्नाच्या समजा अडचण असेल बिचारायची तर आम्ही त्या लग्नाच्या पंक्तीचाही विचार करतो. बऱ्याचदा शिक्षणाच्या अडचणी असतात, थोडक्यात आम्हाला जमत असेल तेवढ्या शिक्षणाच्या अडचणीसुद्धा आम्ही भागवण्याचा प्रयत्न करतो. देव, धर्म आणि देशाची अखंड सेवा घडावी हीच आमची खऱ्या अर्थाने मानसिकता आहे.
आत्ताच रामायणाचार्य संजय महाराज पाचपोर यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. त्यांनी आपल्या या संवादामधून जनतेला संदेश दिलेला आहे की एक रामायण ही एक आदर्श कुटुंबाची कथा आहे आणि आदर्श कुटुंबातूनच आदर्श गाव, आदर्श जिल्हा, आदर्श राज्य आणि आदर्श देश घडत असतो. त्याचं आपण सर्वांनी आत्मसात केलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांचं सांप्रदायिक क्षेत्राबरोबर सामाजिक कार्यही खूप मोठं आहे हे आपण त्यांच्या माहितीतून ऐकलं. अशाच प्रकारचं सामाजिक कार्य हे आपल्या हातून घडत जावं अशा तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद.
एक लक्षात ठेवा, पावसाच्या अभावामुळे दुष्काळ, मृत्यू का? जन्मामुळे मृत्यू, तसं जीवनात दुःख का? अज्ञानामुळं दुःख, स्वतःला विसरल्यामुळं दुःख. आत्मस्वरूपाचं यथार्थ ज्ञान झालं, जीवनात कायम समाधान. आणि म्हणून मग अवघे त्रैलोक्य आनंदाचे.
वरं पुण्डरीकाय समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दम् परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्.
पाठीमागून स्वारी बसली आहे नंदीवर. आता सगळं वराड पर्वत राजाच्या नगरीमध्ये येतो. पर्वत राजाला वेदशिरामणी नावाचे मुनी समजावून सांगतायत. भव्य मंडप दिला जातो. त्या मंडपात एका आसनावर वधू बसते, एका आसनावर वर बसतो, म्हणजे शिवजी बसतात. सगळे आपल्या हातामध्ये अक्षदा घेत आहेत आणि त्या ठिकाणी आता ती सुरुवात होते. ब्रह्मदेव सगळ्यांना विचारतात, अक्षदा घेतल्यात का?
शुभमंगल स्वस्ति श्री गणनायकं गजमुखम्.
NDA is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
Maths is the biggest hurdle for NDA aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy.
Very easy. Thanks to Mr. Anis Kutti, a true mathematician who has helped more than 1,000 students to crack the NDA entrance exams. And more than 350 students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changu Mangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth.
His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Ani's Classes, where maths is fun.